नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. तुम्ही मला बघताय मिररमध्ये, माझ्यासोबत आहे पिया आणि आम्ही आता जिथं आहे ते ठिकाण मी तुम्हाला दाखवतो, त्याच्यानंतर सांगतो की जायचं कुठं आहे. थोडक्यात तुम्हाला दाखवतो बघा. कोल्हापूर आता आम्ही आहे कोल्हापूर पाठीमागं कोल्हापूर महानगरपालिकेची जी कमान तुम्ही जी पाहिला, कोल्हापूर महानगरपालिकेची कमान, तिथून आम्ही बाहेर पडलोय हायवे वरती. आता इथून हायवे फक्त शंभर मीटर वरती इथं हायवे आहे, हायवे वरती आम्ही बाहेर पडलोय. इथून जाणार आहे बेळगाव मध्ये. तर आता कोल्हापूर ते बेळगाव हा प्रवास आपण करणार आहोत पल्सर गाडीने. गाडी तुम्हाला दाखवतो, त्यानंतर मीटर झिरो करायचं आहे आपल्याला, किती किलोमीटर होतंय, त्यानंतर किती पेट्रोल लागलं आणि रस्त्यावरची जर्नी कशी असणार आहे एकदम जबरदस्त, त्यानंतर किती वेळेत आम्ही पोहोचणार आहे हे पण तुम्हाला दाखवतो. आता वाजलेत किती हे दाखवतो तुम्हाला, घड्याळ दाखवतो जरा, दिसेना कसं काय, साडेनऊ. जसं की आता सांगतो, जसं की तुम्ही बघितला सकाळचे वाजल्यात साडेनऊ, बरोबर साडेनऊ वाजता इथून आम्ही निघतोय आणि किती वाजेपर्यंत तिथं पोहोचतोय हे तुम्हाला दाखवतो. चला तर जर्नीला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर काय करतो, मीटर करून घेतो झिरो. ही आहे आज माझ्याकडे गाडी पल्सर. आज सध्या ह्या गाडीने ड्राईव्ह करायचं आहे. कुठल्या पण जर्नीला जायच्या अगोदर मीटर झिरो करणं हे खूप महत्वाचं आहे आमच्यासाठी, त्यासाठी मीटर हे झिरो करायला लागायला लागले मला. आणि ट्रिप वन आणि ट्रिप टू तुम्ही जसं बघू शकताय की झिरो केले. बघू आता कोल्हापूर ते बेळगाव हा किती किलोमीटरचा प्रवास होतोय, त्यानंतर किती वेळेमध्ये पोहोचतोय. संपूर्ण जर्नीचा व्हिडिओ जबरदस्तच असणार आहे आणि कॅमेरा पण लावलेला आहे हेल्मेटला, काय प्रॉब्लेम नाहीये. राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत, व्हिडिओ जबरदस्त आणि इंटरेस्टिंग होणारच आहे.
हा, फायनली मला वाटतंय, अरे बापरे, थांबलोय थोडं चहा घेण्यासाठी. पिया आल्या पाणी घेऊन. पाणी बॉटल एवढी दांडगी घेतलीस? बरं ठीक आहे, असू दे की. अं, किती किलोमीटर आलोय आपण? तवंदी घाट क्रॉस केल्यानंतर आता आम्ही थांबलोय. ऑलमोस्ट मला वाटतंय एक चाळीस किलोमीटरच्या आसपास आलोय आणि इथं थांबलोय चहा तरी घेण्यासाठी. चहा पाणी थोडंसं करूया आणि त्यानंतर परत निघूया. आता किती वाजलेत दाखव इकडं. आणि घड्याळ दाखवण्या नादात ते परत पाणी आणि सांडून मोकळी होणार आहे, त्यामुळे ते आता व्हाय नको. दिसते साडे दहा वाजले. एक तासाचा एक तासामध्ये ऑलरेडी चाळीस पंचेचाळीस किलोमीटर आलोय. बघू इथून पुढची पण जर्नी जबरदस्त होणार आहे. राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत.
या चहा प्यायला.